नमस्कार भगिनींनो, आज आपण वड आणि वटसावित्री या दोघांची माहिती घेऊया. वडाचे शास्त्रीय नाव पायकस बेंगॉलिसिन्स असे आहे. Indian king tree. हे झाड प्रथम बंगालात दिसले म्हणून त्याला तसं नाव असावं. बंगालात व्यापाऱ्यांना बनिया म्हणतात आणि म्हणूनच इंग्रजांनी या झाडाला बनयान ट्री असं नाव दिलेलं आहे. वड हा भारताचा राष्ट्रीय वृक्ष आहे. वडाचा कधीही क्षय होत नाही, तो कायम वाढतच असतो. वडाच्या पारंब्या जमिनीतून पुन्हा पुन्हा जन्म घेत असतात, विस्तारत असतात. त्याचे आयुष्य हजारो वर्षाचे असते, म्हणून तो अक्षय वट. पौराणिक कथांनुसार वड शिवशंकराचे वसतिस्थान आहे. वडाच्या पारंब्या या शिवाच्या जटा मानल्या जातात. भारतीय संस्कृतीत वडाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. सत्यवान सावित्रीची कथा या वडाशी निगडीत आहे. म्हणून आजही वटसावित्री पौर्णिमेला सर्व हिंदू स्त्रिया मोठ्या श्रद्धेने वडाची पूजा करत असतात. वडाचे झाड हे स्त्रियांसाठी एक आशीर्वादरूपी मानलं जातं. वटपौर्णिमेला वडाच्या झाडाखाली उभं राहिल्यास आरोग्य सुधारते असं शास्त्र सांगतं. आणि आज्ञाचक्राच्या ग्रंथींना उत्तेजना देण्यासाठी झाडांना सूत गुंडाळण्याचा निमित्ताने प्रदक्षिणा घातल्याने शरीरातील अग्नीचे व हार्मोन्सचे प्रमाण संतुलित राहते असं आयुर्वेद सांगतं. वटवृक्ष हा पवित्र वृक्ष आहे. मानवी संसाराप्रमाणे त्याचाही विस्तार होत असतो. पारंब्या पुन्हा मूळ धरतात, आपले अस्तित्व कायम ठेवतात, म्हणून वटवृक्षाला संसारातील सौभाग्याचे, पावित्र्याचे प्रतीक मानले जाते. ऋग्वेदात व अथर्ववेदात या वडाचा उल्लेख आहे. वड हा यज्ञीय वृक्ष आहे. यज्ञपात्रे याच झाडाच्या लाकडापासून तयार केली जातात. सृष्टी निर्माण होण्यापूर्वी प्रलयकालीन काळामध्ये भगवान विष्णू वडपत्रावर बालरूपात शयन करीत अशी कथा आहे. ब्रह्मदेव व भगवान शंकर यांचे या वृक्षावर निवासस्थान आहे असं मानलं जातं. आता वैज्ञानिक महत्त्व बघा. वैज्ञानिक दृष्टिकोनातून सर्वात जास्त प्रमाणात ऑक्सिजन देणारा वृक्ष म्हणजे वटवृक्ष. नैसर्गिक व्हेंटिलेटरचे काम करत असतो. तसेच अनेक आजारांवरही याच्या प्रत्येक भागाचा उपाय होऊ शकतो. स्त्रियांच्या अनेक आजारांवर उपयुक्त आहे. त्याच्या अनेक अवयवातून औषधी तयार केली जाते. वडाचा चीक संधिवातावर गुणकारी आहे. तसंच पारंब्या केशवर्धक तेलातही वापरल्या जातात आणि वडाचे जे अंकुर असतात ते गर्भावस्थेतील बाळाला गुणकारी ठरतात.
वडाच्या सालीचा काढा मधुमेहावर नियंत्रण ठेवत असतो. असे इतर अनेकही फायदे आहेत. आंध्र प्रदेशात अनंतपूर जिल्ह्यामध्ये 5 एकर जमिनीत सर्वात मोठे वडाचे झाड आहे. केवढं प्रचंड झाड आहे हे बघा. जैन तीर्थंकर ऋषभदेव यांनी वटवृक्षाखाली बसून तपश्चर्या केली असे सांगितले जाते आणि म्हणून प्रयाग येथे हा वटवृक्ष आहे, त्या जागेला ऋषभ तपस्थळी असं म्हटलं जातं. बौद्ध धर्मीयांच्यामध्ये सुद्धा वटवृक्षाला 7 बोधिवृक्षापैकी एक वृक्ष असं मानलं जातं. ऋषी मार्कंडेयांना वटवृक्षाच्या पानावर भगवान श्रीकृष्णाचे दर्शन झाले होते आणि या वृक्षावर देवतांचा निवास आहे. वेदांमध्ये त्याला न्यग्रोध असं संबोधले आहे असाही उल्लेख आहे. रामायण, महाभारत, चरक संहिता, बृहन संहिता, नंतर रघुवंश, कौटिल्य अर्थशास्त्र या सर्वांमध्ये वडाचा उल्लेख आहे. सीतादेवीनेही प्रयागाच्या या वटवृक्षाखाली उपासना केल्याचा रामायणात उल्लेख आहे. नर्मदेतील एका बेटावर एक कबीर वड आहे. त्याचा परीघ 600 मीटर आहे. त्याच्या छायेखाली 7000 सैनिकांचा पूर्वी तळ असायचा असा उल्लेख आहे. आता वडाचाच एक प्रकार दुसरा कृष्णवट म्हणतात त्याला. त्याची पाने किंचित वाकलेली द्रोणासारखे दिसतात. गोपाल कृष्णासाठी गोपिका लोणी घेऊन गेल्या व ते खाण्यासाठी त्यांनी या वडाच्या पानांचा द्रोणासारखा उपयोग केला, म्हणून त्या झाडाची पाने वाकलेली आहेत आणि म्हणून तो कृष्णवट आहे असं मानलं जातं. त्यामुळे समरसतेचा भाव मनामनात जागृत होतो असं म्हटलं आहे. फुलं, पानं, फळांचं ओझं अंगावर वाहणाऱ्या, कडक उन्हाचा ताप व थंडीचा कडाका सहन करणाऱ्या, दुसऱ्यांच्या सुखासाठी आपला देह अर्पण करणाऱ्या गुरुरूपी वृक्षाला माझा नमस्कार. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.